ही काळी आई,
धनधान्य देई,
ही काळी आई.
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
आज आपण प्लॉट व्हिजिटसाठी आलेलो आहोत आणि आपल्याकडे लातूर जिल्ह्यातून हे पाहुणे आलेले आहेत. सर, प्रथमतः तुमचा परिचय सांगा.
मी महेश लांडगे, राहणार गुंफाडी, तालुका जिल्हा लातूर. अं, आम्ही प्यु आम आम्हाला एक दोन एकरचा पेरूचा प्लॉट करायचा आहे. आम्ही सरांकडं पेरूचं रोप नेण्यासाठी आणि सरांनी पेरूच्या पण बागा दाखवल्यात एक चार पाच ठिकाणच्या. त्यांची ग्रोथ, झाडाची अं, अं, रोपाची क्वालिटी, झाडाची कॅनोपी ही मस्त चांगली वाटली.
सर, आपल्याकडं आता जे शेती शेतामध्ये म्हणजे फळबागेपैकी कुठली पिकं आहेत का आपल्या?
माझ्याकडे दोन एकर ड्रॅगन आहे.
तर ड्रॅगन शेती की पेरू शेती असं जर समजा आपण फरक पाहिला तर ड्रॅगन परवडल की पेरू, आपल्याला काय वाटतं?
ड्रॅगनमध्ये जवळपास मला पंधरा वर्ष झालं ड्रॅगनमध्ये आम्ही.
हा.
ड्रॅगनमध्ये पण चांगला आहे उत्पन्न, पण ड्रॅगनला जोड म्हणून नवीन काहीतरी आणखीन करण्यासाठी आपण पेरूमध्ये उतरतो आहे.
आता शेती क्षेत्रामध्ये अशी एक समस्या असते की मालाचं कॉन्सन्ट्रेशन मार्केटला एक खट्टे एखाद्या पिकाचा माल आला की त्याचं मार्केट डाऊन होतं.
हो, होतो ना.
तसं पाहिलं तर ड्रॅगन किंवा सीताफळ, द्राक्ष अशी जी पिकं आहेत ते हंगामी आहेत. तर पेरू हे जे पीक आहे ते आपण बहुवार्षिक म्हटलं तर चालेल. हे पीक म्हणजे आपण जेव्हा पाहिजे तेव्हा मार्केटमध्ये आणू शकतो.
अं,
त्यामुळं बाजारभाव हे मिळण्यासाठी एक चांगले चान्सेस पेरूमध्ये आहेत. आपण तैवान पिंक व्हरायटीचे रोपे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देत आहोत. आपल्या शेतकरी मित्रांमध्ये आणखी एक कन्फ्युजन आहे की पेरूची व्हरायटी कुठली लावावं, तैवान पिंक लावावी की व्ही एन आर लावावी. गेल्या पाच सहा वर्षाखाली ट्रेंडिंगमध्ये तैवान पिंक ज्यावेळेस नवीन होता त्यावेळेस व्ही एन आर खूप चालत होता. पण आता तसं पाहायला गेलं तर व्ही एन आरचं थोडंसं मार्केट तैवान पिंकने मारलं म्हटलं तरी काय हरकत नाही.
आणि तैवान पिंकच्या बागेची जी ग्रोथ राहते ते एकदम, आता तुम्ही तर पाहिलंच आहे ग्रोथ कशी आहे आपल्या बागेची.
हो, बागेचे ग्रोथ मस्त आहे. अं, किती सर मला महिने झाले?
ही तेरा तेरा महिन्याची बाग आहे.
एक तेरा महिन्याचा प्लॉट मला हे मस्त आहे, तेरा महिन्याच्या म- मनानं प्लॉट.
तेरा महिन्यामध्ये
आणि हार्वेस्टिंग सध्या चालू आहे वाटतंय.
ह्या बागेचं हार्वेस्टिंग हे चालू आहे.
हा.
आताच आपण शेतकरी मित्र ऐकलं.
हो.
आणि दुसरं एक की ह्याला म्हणजे पहिला बहार असताना दुसरी छाटणी करून आणखी डबल बहार धरता येतोय, त्याचं एक प्रात्यक्षिक आपण या ठिकाणी पाहिलं. पहिली झाडावर पन्नास साठ फळं असताना सुद्धा आणखी साठ सत्तर फळं नवीन आहेत.
आहेत आहे.
आपले शेतकरी मित्र इंगोले सर येथे उपस्थित आहेत. सर, आपण शेतकरी मित्रांना तैवान पिंक लावावा की व्ही एन आर लावावा ह्याच्यापैकी काय सजेशन द्याल?
आमच्याकडे पहिला वी येणार आहे तीन एकर, पण हेच चांगलं आहे तैवान पिंक.
व्ही एन आर
मार्केटमध्ये बी चालतंय आणि माल बी भरपूर धरते.
आता आपल्याकडं पण बाग आहे, आपल्या बऱ्याच चार पाच जणांनी ग्रुपमध्ये रोपे आणलेले आहेत. तुमच्या बरोबर तैवान पिंक पेरूच्या लागवडी झालेल्या आहेत. आता तुमच्या बागेला सर किती दिवस झालं लागून?
दोन वर्ष.
दोन वर्षामध्ये आपल्याला त्या व्ही एन आर पेरूपासून किती उत्पादन निघालं?
आणि सध्या तर एक रुपया बी आला नाही.
आपले दुसरे शेतकरी मित्र इथं सुशील पवार आहेत, त्यांचेही व्ही एन आरचे एक एक दीड एकर क्षेत्रावर लागवड केलेली आहे. तर सर तुमचा अनुभव सांगा, तुम्ही लागवड केली, कधी लागवड केली आणि किती उत्पादन मिळालं?
दोन वर्ष झालं माझ्याकडे पण पेनारची बाग आहे, पण आणखी एक वेळेस मला काही जास्त उत्पन्न भेटलेलं नाही.
म्हणजे तुम्हाला खायला सुद्धा पेरू मिळाला नाही असं सुद्धा.
हा, खायला भेटलेलं नाही, सेटिंगला प्रॉब्लेम किंवा ते त्याचे ग्रोथ राहत नाही व्यवस्थित, काय काय प्रॉब्लेम हे कळना त्याचा.
पिवळं पडणं.
पण हे दुसऱ्याच्या प्लॉटला व्हिजिट केली तर तैवान पिंकचे जे मस्त पैकी ग्रोथ त्या झाडांची, हे सेटिंग हे व्यवस्थित भरपूर आहे.
आता सर आपण इथंच शेजारी बाग आहे, हे आपल्या शेतकरी मित्रांना बाग दाखवा. ह्या बा ही वीस महिन्याची बाग आहे जवळ शेजारी. तर त्या बागेमध्ये सुद्धा आपल्याला त्या शेतकरी मित्रांना दीड एकर क्षेत्रामध्ये बावीस लाखाचं उत्पन्न झालेलं आहे. तर तैवान पिंक अशी व्हरायटी की ते लागवड केल्यापासून सातव्या आठव्या महिन्यामध्ये आपण माल धरू शकतो. नवव्या दहाव्या महिन्यात फोम लावायला येतं आणि बाराव्या तेराव्या महिन्यामध्ये आपल्याला हार्वेस्टिंग मिळतं. याचं प्रात्यक्षिक आपण हे वीस साधारण वीस पंचवीस दिवसापासून माल चालू आहे आणि आता हा माल नवरात्रात आपल्याला मिळणार आहे. तर नवरात्रामध्ये सगळ्यात हायेस्ट भाव मिळण्याचे चान्सेस या पेरूमध्ये आहेत.
आणि दुसरा असा एक विषय आहे की व्ही एन आर व्हरायटीला जर उन्हाळ्यामध्ये छाटणी केली, समजा आपण ह्या पेरूची फेब्रुवारीमध्ये छाटणीचा कालावधी धरतो, तर तैवान पिंकला फेब्रुवारीमध्ये छाटणी केली तर भरपूर मोठा बहार मिळतो. पण त्याच्या तुलनेत व्ही एन आरची छाटणी केली तर सर्व ड्रॉपिंग होतं. आपल्या शेजारीच ह्यांनी अनुभव घेतलेला आहे. मार्च महिन्यामध्ये छाटणी केलेली होती एका बागेची आणि त्याला एक एकही फळ मिळालं नाही, म्हणजे संपूर्ण ड्रॉपिंग होतं.
आमची मार्चमध्येच गेली नाही, सेटिंग झालं नाही,
सेटिंगचा प्रॉब्लेम म्हणजे तैवान पिंकच्या दृष्टीनं व्ही एन आरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. तुमचा आता माझ्या अभ्यासानुसार तुमचा आणखी माल मार्केटमध्ये नाही.
एक पण सेट झाला नाही त्याला.
व्ही एन आर व्हरायटीला आणखी दुसरा एक कुजव्याचा प्रॉब्लेम असतो. माल हार्वेस्टिंगला आल्यावर वीस टक्के माल झाडाचा जागेवर राहतो.
हम्म.
तसं पाहायला गेलं तर तैवान पिंकमध्ये तुम्हाला एकही फोम जागेवर दिसणार नाही. सर्व माल जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के माल मार्केटला जातो. आमचे एक शेतकरी मित्र आहेत, त्यांचा चोवीस टन मालामध्ये फक्त सहा कॅरेट माल दोन नंबर निघाला. म्हणजे एवढं तैवान पिंक ह्या व्हरायटीचं सुंदर माल निघतो. मालाला गोलाई असते, चमक असते, त्यामुळं मार्केटमध्येही चांगला भाव मिळतो. धन्यवाद.